नमस्कार, आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं पोर्टल बघतोय, अंगणवाडी सेविकेचं पोर्टल बघतोय. तर याच्यात आज एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा अंगणवाडी सेविकांना इन्सेंटिव्ह मिळतो तर तो इन्सेंटिव्ह कसा जमा होणार आहे त्याबद्दल आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. तर इन्सेंटिव्हसाठी काय करावं लागणार आहे ते पण आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. आणि तुम्हाला जर इन्सेंटिव्ह कसा मिळतो, किती दिवसात मिळतो, कशा प्रकारे मिळतो याच्यावर जर डिटेल तुम्हाला इन्फॉ इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक पाठवतो, ती लिंकवर जाऊन तुम्ही पूर्ण डिटेल्स व्हिडिओ इन्सेंटिव्हचा बघू शकता. तर आपण आज बघणार आहोत की add Aadhaar details of Anganwadi ASHA workers. आता याच्यात काय करायचं आहे तुम्हाला, आता आशाताईंना काय करायचं आहे याच्यात, सर्वात आधी तर तुम्हाला इथे जे तुमचा आधार आहे आणि आधारवर जे नाव आहे सेम टू सेम, काहीही मिस्टेक होता कामा नये. आणि तुमचं जे आधार आहे, आधारवर नाव आहे आणि तुमचं बँक आहे, तुमच्या बँकेशी तुमचं आधार सीडेड असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला इन्सेंटिव्ह हा डी बी टी थ्रू येणार आहे. तर तो डी बी टी थ्रू कसा येणार, तर तुमचं जे पोर्टल आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचं, त्याच्यात तुम्ही किती फॉर्म भरलेले आणि किती कालावधीत ते फॉर्म भरलेले त्याचं सगळ्यांचं कॅल्क्युलेशन होऊन सुपरवायझर आणि यसोंना जाणार आहे आणि तिथून त्यांनी अप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला पेमेंट होणार आहे. परंतु ते पेमेंट होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिली स्टेप आहे. तर सर्वात पहिली स्टेपमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तुमचं पोर्टल जे असतं तिथे डेटा एंट्रीमध्ये जायचं आहे. डेटा एंट्रीमध्ये गेल्यानंतर डेटा एंट्रीमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला टॅब दिसतात, भरपूर टॅब दिसतात. तर याच्यात काय करायचं आहे, add A W W ASHA worker profile. तर तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करायची. आता ॲड अंगण आधार आणि डिटेल्स ऑफ अंगणवाडी वर्कर याच्यात तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव टाकायचं आहे. सर्वात आधी जर तुमचं नाव चुकलं असेल तर तुमचं आधारवरचं नाव असेल तर तुमचा एस ओंना सांगायचं आहे, सँक्शनिंग ऑफिसर सी डी पी ओंना सांगायचं आहे की तुमच्या आधारवरचं नाव तुमच्या प्रोफाईलला अपडेट करायला सांगायचं आहे. तुमच्या आधारवरचं नाव तुमच्या प्रोफाईलला अपडेट करायला सांगायचं. सेम नाव इथे येणं गरजेचं आहे, कारण की काय असतं, जेव्हा तुम्ही इथे आधार नंबर टाकतात तेव्हा जर नाव चुकीचं असेल इथे टाकलेलं, फक्त आता सपोज इथे फर्स्ट नेम आणि सर नेम आहे, परंतु आधारवर मिडल नेम पण आहे, हजबंडचं नाव किंवा वडिलांचं नाव असेल, परंतु इथे अपूर्ण नाव असल्यामुळे ते मॅच होणार नाही. Do not match Aadhaar name असा मेसेज येईल. परंतु आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, आता इथे आपण बघू शकतो add Aadhaar details of Anganwadi worker. तर इथे तुम्हाला चेक बॉक्स दिसतोय, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं अंगणवाडीला केव्हा तुम्ही जॉईनिंग केलेली असेल ती अंगणवाडी जॉईनिंगची डेट इथे टाकायची आहे आणि तुमचा अंगणवाडीचा ॲड्रेस इथे टाकायचा आहे. इथे ॲड्रेस टाकल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर काय होणार आहे, तुमची माहिती जर बरोबर असेल तर ते सबमिट होईल, परंतु माहिती जर चुकली असेल, आधार नंबर चुकला असेल, आधारवरचं नाव चुकलं असेल तर ते तुम्हाला मेसेज शो होईल तिथे की तुम्ही ही डिटेल जी टाकलेली आहे ती आधारशी मॅच नाही आहे. तर अशा वेळेस काय करायचं, तुमचं आधार जवळ घ्यायचं आणि सेम स्पेलिंग, त्याच्यात एक स्पेससुद्धा जास्त नको आहे, जसं आधारवर नाव आहे सेमचं सेम नाव तुम्हाला तिथे टाकायचं आहे, सबमिट करायचं आहे. आता हे सबमिट केल्यावर त्याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, सबमिट केल्यानंतर तुमचं सुपरवायझर यांना सांगायचं आहे आणि त्यांच्याकडनं तुमचं फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे, म्हणजे एफ आर एस करून घ्यायचं आहे. अंगणवाडी सेविकांचं एफ आर एस करणं गरजेचं आहे सुपरवायझर लॉग इनवरनं. तर ते कसं करणार आहेत ते सुपरवायझर, तर त्यांना P M M V Y ॲपमध्ये जायचं आहे. ॲपमध्ये गेल्यानंतर त्यांना जेव्हा anganwadi worker Aadhaar detail verify करणार, ते त्या टॅबवर क्लिक करणार, त्यानंतर तुमची इथे भरलेली माहिती त्यांना दिसणार आहे. त्यांना माहिती दिसल्यानंतर ते एक रिजेक्टचं ऑप्शन ऑप्शन असणार आहे आणि एक फेस ऑथेंटिकेशनचं ऑप्शन असणार आहे. तर ते काय करतील, फेस ऑथेंटिकेशनवर क्लिक करून तुमचा फोटो घेतील आणि तुमचा एफ आर एस करतील. अशा प्रकारे तुमची ही माहिती अपडेट होईल. तर अधिक माहितीसाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही समजलं नसेल तुम्हाला तर कमेंट करू शकता. धन्यवाद.